हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. मी आज तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आली आहे, ज्यामध्ये थ्रिल, सस्पेन्स, प्रेम सारंच काही तुम्हाला ऐकायला भेटेल. भेट तुझी माझी. ज्यांनी अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व ऑडिओ कथा ऐकायला भेटतील.
भाग एक.
धाड! गोळी सुटल्याचा आवाज आला. त्या पाठोपाठ तिच्या ओरडण्याचा आवाज आला. तो तिच्या दिशेने धावत गेला. ती कोसळणार तेवढ्यात त्याने तिला पकडलं. ती माणसं त्यांच्याकडेच येत आहेत हे समजताच त्याने तिला पटकन उचललं आणि वाट दिसेल तिकडे धावत सुटला. त्यालाही माहिती नव्हतं धावता धावता तो जंगलात पोहोचला होता. ती बेशुद्ध झाली होती. रक्त सांडत होतं. त्याला आता तिचं वाहणारं रक्त थांबवणं गरजेचं होतं. त्याने झुडपांचा आडोसा घेऊन तिला खाली उतरवलं. तो आता काहीतरी शोधत होता. तेवढ्यात त्याचं लक्ष तिच्या गुंडाळलेल्या स्कार्फकडे गेलं. त्याने तो स्कार्फ घेतला आणि तिच्या जखमेला जाम घट्ट बांधला. थोडं रक्त थांबायला मदत झाली. तेव्हा त्याला पावलांचा आवाज आला. तसा तो पुन्हा तिला उचलून घेऊन धावू लागला. तो सैरावैरा धावत होता. तो एका गुहेजवळ पोहोचला आणि कसलाही विचार न करता त्या गुहेमध्ये शिरला. खूप अंधार होता, काही दिसत नव्हतं. त्याने तिला थोडं खाली उतरवलं आणि खिशातून मोबाईल काढला. मोबाईलच्या टॉर्चने सारीकडे बघितलं. ती गुहा त्याला थोडी सेफ वाटली. तिला तसंच खाली बसवलं आणि बाहेर जाऊन झाडांच्या फांद्या, पानं, गवत घेऊन आला. त्या फांद्या त्याने खाली ठेवल्या आणि त्यावर गवत पसरवले. मग तिला त्याच्यावर झोपवलं. त्याचं डोकं बधीर झालं होतं. काय करू हेच समजत नव्हतं. त्याने त्याच्या बॅगमधील चाकू काढला, फर्स्ट एड बॉक्स काढला. आता त्याला दरदरून घाम फुटला होता, कारण तिच्या खांद्याला लागलेली गोळी काढणे गरजेचे होते. त्याने चाकू हातात घेतला. हात थरथरत होते, पण घाबरून चालणार नव्हतं. आपली मेडिकल स्किल वापरत थोड्या अनुभवांच्या साथीने तो गोळी काढू लागला. थांबलेलं रक्त पुन्हा वाहू लागलं. त्याच्या काळजात वेदना जाणवत होत्या. हृदय धडधडत होतं. गोळी खोलवर गेली होती. चाकू थोडा थोडा करत आतमध्ये घुसवू लागला. तेवढ्यात चाकूच्या टोचल्याने तिला एक कळ जाणवली. आह! ती जोरात कळवळली. बहुतेक शुद्धीवर आली वाटतं, असा विचार करत त्याने ती तिला विचारलं.
प्लीज उठू नकोस. Keep quiet. थोडा वेळ सहन कर. गोळी खूप खोलवर गेली आहे. जरा कॉपरेट कर. अगदी लहान मुलाला समजवावं तसं त्याने तिला समजावलं. तिने इकडे तिकडे बघितलं, सगळीकडे अंधार होता. क क कोण तुम्ही? मला इथे का आणलं? ती घाबरत म्हणाली. पण त्याने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. तो फक्त गोळी काढण्यावर फोकस करत होता. हॅलो मिस्टर, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कोणाला किडनॅप केलं आहे, कुणाची मुलगी आहे? जर माझ्या बाबांना कळलं ना तर तुम्हाला जिवंत सोडणार नाहीत. ती रागात म्हणाली. Please keep quiet and cooperate me. मला आधी गोळी काढू द्या, मग तुम्ही हवे तेवढे बोला माझ्याशी, हवे तेवढे प्रश्न विचारा आणि तुमच्या बाबांना सांगा मला शिक्षा द्यायला, पण त्याआधी मला माझं काम करू दे. आमचं सायन्स सांगतं कितीही वाईट परिस्थिती असली तरी पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज थोडं शांत राहा. तो पुन्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. आह, पुन्हा ती कळवळते. तो तिच्या जखमेवर फुंकर घालत हळूहळू गोळी काढू लागला. आता तिला जास्तच त्रास होत होता. तिच्या डोळ्यातून पाणी आणि खांद्यातून रक्त वाहत होतं. ती वेदनेने कळवळत होती. तो तिला झालेला त्रास बघून हळूहळू गोळी काढण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी त्याच्या प्रयत्नांना यश आले. त्याने गोळी बाजूला काढली आणि एका पिशवीमध्ये टाकली. गोळी काढल्यानंतर तिच्या खांद्याला त्याने ड्रेसिंग केलं. डन, आता बघा. हम्म, आता बोला काय बोलायचं आहे ते. तो एकदम सॉफ्ट टोनमध्ये थोडंसं गालात हसत बोलला. तसा तो नेहमीच शांत असतो आणि त्याच्या आवाजात जणू काही जादूच आहे. थोडं कमी बोलतो पण आपल्या गोड बोलण्याने समोरच्याला आपलेसे करतो. तू तुम्ही कोण आहात आणि मला इथे का आणलं? ती वेदनेने कळवळत विचारते. हो हो, किती प्रश्न एकाच वेळी. तो थोडं हसत बोलतो. तुम्ही हसताय का? मग म्हणजे तुम्ही मला किडनॅप तर केलं नाही ना? ती घाबरत विचारते. हसू नाही तर काय करू? तुम्हाला जर मला किडनॅप करायचं असतं तर मी गोळी मारली नसती आणि मारली तरी मीच अशी गोळी काढली नसती. तो मला मारून तुम्हाला पैसे भेटणार नाहीत ना, म्हणून तुम्ही मला वाचवला. ती रागाने बोलली. अच्छा मॅडम, तुम्ही नक्की प्रश्न विचारताय की मला प्रश्नात टाकताय की स्वतःलाच प्रश्न विचारताय? तो म्हणजे? ती गोळी काढत विचारते. म्हणजे जर मला तुम्हाला किडनॅप करायचं असतं तर मी तुम्हाला एका रूममध्ये किडनॅप केलं नसतं. असं जंगलात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या माणसापासून पळवून आणलं नसतं. बाहेर बघा जरा, किती घनदाट जंगल आहे, किती भयानक वन्य प्राणी आहेत. कधीही जीव घेणा हल्ला होऊ शकतो. आणि मी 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 पैशांसाठी इतका खालच्या पातळीला नाही जाणार. आणि तुमचे वडील काय मोठे मुख्यमंत्री आहेत का? तो चिडून बोलतो.
मुख्यमंत्री नाहीत, पण मोठे बिझनेसमन आहेत, ती नाक उडवत बोलली. हो का? पण हे मला कसं माहीत असणार? कारण मी तर तुम्हाला आजच पहिल्यांदाच बघितलं. तो समजावून सांगतो. हो, मग तुम्ही या सुनसान जागी माझा गैरफायदा घ्यायला आणलाय का? ती रागाने बोलते. Enough is enough. खूप बोललात तुम्ही आणि खूप ऐकलं मी. आता त्याचाही पारा चढला होता. माणुसकीच्या नात्याने तुमचा जीव वाचवला आणि तुम्ही एकावर एक घाणेरडे आरोप करत सुटलात. मॅडम, तुम्ही असाल मोठ्या घरच्या, पण आम्ही गरीब असलो तरी आम्हाला आमचा स्वाभिमान खूप महत्त्वाचा आहे. आम्ही आया बहिणींची इज्जत करतो, समजलं? जर तुम्हाला वाटत असेल मी तुमचा गैरफायदा घेईल तर प्लीज तुम्ही इथून जाऊ शकता. तो रागाने तिला बोलला. ती तिथून रागाने उठून जाऊ लागली. पण तिला गोळी लागल्यामुळे तिची जखम अजून ताजी असल्यामुळे उठायला येत नव्हतं. ती धडपडली. सांभाळून पडाल, अजून जखम बरी नाही झाली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सकाळी जाऊ शकता. आजची रात्र इथेच थांबा. तो तिला धडपडताना बघून बोलला. ती त्याचं बोलणं ऐकलं न ऐकल्यासारखं करते आणि तिथून बाहेर पडू लागते. तो काळजीने बघत होता. ती थोडं पुढे मोबाईलच्या उजेडात धडपडत धडपडत जाते. तिला धड चालायलाही येत नव्हतं. थोडं अंतर कापून पुढे गेली तोच तिला प्राण्यांच्या ओरडण्याचा आवाज आला. ती घाबरली. वाघाचा डरकाळीचा आवाज ऐकून तेव्हा तर ती पूर्ण हादरून गेली. मी तिथून येऊन चूक तर नाही केली ना, असं तिला वाटू लागलं. तेवढ्यात तिला काहीतरी जवळून गेल्याचं जाणवलं. ती घाबरली. अचानक तिचा हात धरून तिला कोणीतरी जोरात खेचलं. आता तिला अटॅक येणंच बाकी होतं. ती खूप घाबरली होती. ती रडायला लागली. क क क कोण तुम्ही? प्लीज मला सोडा. ती घाबरतच बोलली. श्श्श, मी आहे, घाबरू नकोस. तो हळू आवाजात बोलला. तिची अवस्था बघून त्याला काळजी वाटत होती म्हणून तो तिच्या मागून आला होता.
जर तुम्हाला कथा आवडली असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट नक्की करा.